नमस्कार, आज आपण करकंब येथे आलेलो आहे. अल्विरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी रामदास माळे. तर आपण तुमची पहिली शेतकऱ्यासाठी ओळख करून द्या.
मी अक्षय प्रकाश नाकाते, राहणार करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तुम्हाला मी फायटॉन ज्यूसचे हे घेऊन आलो होतो. ही तुम्हाला द्यायच्या अगोदर काय समस्या होती?
मला मूळव्याधाचा त्रास होता.
बर.
मूळव्याधामधला भगंदर म्हणून हा त्रास होता.
बर.
त्या त्रासाला फायटोन ज्यूस एक नंबर आहे, फरक एक नंबर आहे.
नाही नाही त्यासाठी हां
पण त्याच्या अगोदर मी एक सांगू इच्छितो की मी एका तज्ज्ञ डॉक्टरांकडे गेलो, इतका त्रास होत होता मला, बसायला उठायला काहीच येत नव्हतं, अजिबात काय येत नव्हतं.
हां हां हां
पण एक एका गेलो, त्या तज्ज्ञ डॉक्टरांना भेटलो की असा असा त्रास आहे बाबा, डॉक्टर साहेब असं असं झालंय.
हां
डॉक्टरांनी चेक केलं, चेक करून डॉक्टर साहेबांनी सांगितलं मला एन्जिओग्राफी करा म्हणले, ती कळल आपल्याला त्रास नेमका कुठून होतोय, कुठून येतोय, भगंदर म्हणले होते पायच कुठून येतात वगैरे सांगितलं.
हां हां
तर डॉक्टरांचं म्हणणं, डॉक्टरांनी दिली चिठ्ठी रिस्क्रिप्शन देऊन एन्जिओग्राफी करा म्हणून.
हां गेली का तुम्ही एन्जिओग्राफी?
मी करायला गेलो, तेवढ्यात त्यांनी सांगितलं तिथे गेल्यानंतर खर्च 12,000 रुपये, 12,000 रुपये आणि ऑपरेशनचं त्यांनी मिळून असं सांगितलं एक 40,000 रुपये खर्च येईल म्हणून.
हां बर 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 बर.
त्याच्यानंतर मग मी काय केलं, 2-3 दिवस घरी माघारी आलो तिथून, कारण परिस्थिती आपली एवढी नाही की बाबा 40,000 रुपये खर्च करा.
हां वन टाइम खर्च करा. हां हां
हां, त्याच्यामुळं माघारी आलो. 2-3 दिवस घरी आलो. 2-3 दिवसानंतर डॉक्टरांना भेटू म्हणून घरी आलो.
हां
मग घरी आल्यानंतर 2 दिवस थांबलो, तिसऱ्या दिवशी जायचं. त्याच्या संध्याकाळी एक मित्र भेटले आमचे, दादा सुरवशे म्हणून आहेत, जवळचे, नातलगातले जवळचे.
बर बर बर. हां हां
तर त्यांनी मला सांगितलं, तू एक 4 दिवस फक्त कळ काढ, तू इतक्या दिवस काढली, 4 दिवस फक्त कळ काढ, 4 दिवसानंतर तू मला रिझल्ट सांग.
हां
मग त्यांनी मला हे फायटॉन आणि एक गोळी दोन्ही मिळून मला दिलं.
हां बर बर बर.
मग ह्याच्यातलं मला 15 ml प्यायला सांगितलं आणि ह्यातली एक गोळी सकाळी आणि दुपार अशी खायला सांगितली.
हां हां हां.
ते त्यांनी ह्यांच्यामार्फत ह्यांनी दिलं मला. पण ह्याचा रिझल्ट मला असा आला की मला आता मला स्टार्टिंग मला एक 6 ते 7 दिवस झाले काहीच फरकच वाटला नाही ह्याचा.
कितव्या दिवशी फरक पडला? सुरुवात स्टार्ट फरक पडला. बर. हां
7 दिवसानंतर मला आयुर्वेदिक म्हणजे हा उपाय चालू झाला.
हळू हळू.
आता सध्याला 2 महिने 2 बॉटल पूर्ण होऊन तिसरी बॉटल घेतली, तिसरी बॉटल घेतली, गोळी आणि बॉटल दोन्ही पण घेतली.
हां, 2 डोस पूर्ण होऊन तिसरा कोर्स घेतला. हां हां
पण आता सध्याला त्रास 70% पूर्ण कव्हर झाला.
हां हां. आणि हे तुम्ही बोलत बघ काय म्हणला होता की मी पप्पाला आणि मम्मीला पण दिले.
हो, दिलेलं आहे.
पप्पाला काय त्रास होता तो काय कमी झाला आणि मम्मीला काय त्रास होता तो काय कमी झाला?
मम्मीला शुगर होती, 300+ होती, कमी आली.
बर. हां.
100.
आणि पप्पाला?
पप्पांना सांधेदुखी, बीपी पूर्ण नॉर्मल झाला त्यांनी,
हां. आणि सांधेदुखी कमी आली.
आली.
हो.
वजन तुमचं किती होतं पहिलं?
माझं वजन पहिल्यांदा औषध घ्यायच्या आधी वजन केलं 104 किलो वजन होतं.
आता किती आहे?
आता सध्याला 98 किलो वजन आहे. 6 किलो वजन कमी झालं.
10 किलो वजन एक 2 महिन्याच्या कालावधीत.
2 महिने कमी झालं.
आणि ह्याच्याबरोबर तुम्ही नुसते औषधाचा विषय नाही, पण आम्ही जे काय तुम्हाला पथ्य सांगितली होती त्या पथ्याचा काटेकोरपणे पालन केलं, हे पण तुमच्यासाठी मी हे महत्वाचं आहे.
हो. बरोबर.
नाहीतर काय करतं, प्रत्येक जण औषध घेतंय आणि पथ्य कुठलं पाळत नाही, परत त्रास जास्त होतोय त्याला.
आणि ते परत त्रास उद्भवतो. बरोबर.
धन्यवाद. आता ते कट करा.